ओ ते पोरं बा कुठे गेले?
हां, कुठे गेले?
त्यांना आवाज द्या, तो डोंगरावर गेले पा.
अरे बापरे, त्यांना कशाला जायला लावलं तिथं?
त्यांना मी नाही जायला लावलं, तुम्ही तिकडे बाथरूमला गेले मग ते तिकडे डोंगरावर जाऊन बसले लगेच.
हां,
आलो म्हणे बाप्पा यायच्या आत आलो आम्ही.
अरे बाई, एका मिनिटात एवढं लांब पोचले.
मग किती स्पीड आहे पण त्यांना,
अरे त्या डोंगराच्या बाजूला वाघ बिग असला मग काय करायचं? हा,
पण त्यांना काय आकल्याचं तपास आहे का? आय बरं ना, चला खाली
अरे इकडे माहिती किती लांब जाऊन बसले
चला, अंधार पडा अंगड जायला. ऐकायचं आहे का पहा ना. आता सुट्ट्या लागल्या ना, असंच हेडेक राहायचं आपल्याला.
आहे ना.
मग ऐकतेच नाही पोरं. ती पण कशी पळू राहिली. आराव आराव, हळू हळू, पाऊस आवाज नाही.
हाय बो, पाडला मग सापडायचं सुकट नाही.
तेव्हा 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 कसं पळू राहिलाय. काय मार खाली पडेल
पडलं <laughs>
म्हणत होते ना मी त्याला,
पाय ना.
तरी हा कसं पळत येऊ राहिलं. तिकडे पाहुणे गेले, त्या दोन पोरी होते त्यांना पाडलं आणि आता तिसऱ्या ठिकाणी गेलो तिकडे पाडून आलं ते पोराला. आणि आता इकडे स्वतः घर पाडला.
काय रे त्या डोंगराव
आज अमावस्या आहे, आज अमावस्या आहे.
आमोशा काय म्हणते, पडायचं का?
हा, याला पाड त्याला पाड.
ते दिदी पाहिजे तिला काय चालता येणार काय?
मी फुल द्वारात आलो हा कसं पडलं हे इकडे.
हां,
घसरलं पाहिलं का किती हाताला बघू.
पाय ना किती घसरला, दाखव.
बापरे, अरे
चांगलाच घसरलाय.
अहो चांगलंच घसरलं हो.
काय
पण एकदम उंच होत सगळं तिथलचा.
त्या बाजूला काय होतं डोंगराच्या त्या बाजूला काय होतं?
हा, तिथे कुत्रे होते.
कुत्रे होते का?
हा,
आणि जर वाघ असता मग?
तुला माहिती आहे का वाघ सुटेल इड.
मग माझी आई बसाची स्पीड निघाली असती, तिला काय नाही.
मग तू तिला घेऊन गेला एवढा लांब, तिला सोडून आला, ती किती लांब राहील काय बरं अजून. तू आलं पळत पळत.
हा, किती ब्रेक नव्हतं लागत आता सरत, ब्रेक नव्हतं लागत, गेलं गेलं आणि टाप दगड पडलं.
हे पॅट किती घाण केली. चालाय
पाणी पाणी प्यायचं
पाणी नाही आता, पाणी नाही, तिकडंच ओतून दिलं.
ते माठातलं.
जायला लागले आता इथं आसपास पाणी पण नाही. हा
हे पुढे एक दुकान दिसतंय.
लय मस्त वाटलं बाप्पा. आणि ते दोन कुत्रे दिसले होते, मला वाटलं वाघच आहे का काय, आम्ही घाबरलो होतो.
होय होय, पण लय जोरात आलो मी नाही का.
आरो किती जोरात पडला तुला माहिती?
हा, मी पाहिलं नाही इथून.
हा,
अरे बाबा, डोंगरावरून सरकत सरकत आला असतो असं पडून पडून.
तू खाली पाहिलं नव्हतं का उंच आहे तिथं खाली?
त्याला मी स्पीड कमी कर म्हणत होते.
अरे प- त्या अरे ब्रेक नव्हता लागत बोट, डायरेक्ट स्पीड वाढत होती माझी बोट डायरेक्ट हाय बोसाची स्पीडनी आपलं बूट आहे.
लय घाण पडला.
हा ना.
अपलोडिंग करायला ना तुम्हाला गाडीची गरज नाही. हाच करीत हा चाकावाने नुसतं पळतच चालतोय.
आपण कशाला ड्रोन उडवायचा आणि ड्रोन ड्रोन वरती उडवायचं दिलं सोडून तर आम्ही जाऊ डोंगरावर सगळ्यांना झाड झाड.
आम्हाला अजून वरती जायचं. पप्पा, आम्हाला अजून वरती जायचं होतं. तुम्ही जर आवाज नसता दिला ना तर आम्ही अजून वरती गेलो असतो.
पप्पा मी मोबाईल घेऊन जाऊ का वरती?
नको आता आपल्याला वेळ झालाय, एखाद्या दिवशी आपण निवांत येऊ. हा
हा मला टॉयलेट करून दे.
टॉयलेट करतो. हां कर मग.
हा पप्पा मला पाणी प्यायचं, तिकडे दुकान आहे.
हम्म. बॅचलर घेऊ आपण.
हा
हां. तुला ताण लागली की नाही?
हा.
तुला कोरड पडली का नाही ग? मला पण लय कोरड पडली.
मला गागून गागूनच माग असं दुखायला लागले.
हम्म.
पण पप्पा, डोंगरावर गेलो इतकी गारवा, इतकं मस्त वाटलं ना.
आता संध्याकाळ झाली ना, सात वाजत आले, निवांत आहे आता.
तुम्ही उठा
दुपारी किती ऊन राहतोय.
मस्त वाटलं.
पप्पा.
हम्म.
पण आडाव आणि खतर वाटत डायरेक्ट चक्कर यायला वाटत.
आपण या-
हम्म.
आम्ही पार त्या टोकावर जाणार होतो, ते झाड दिसतं का त्याच्यावर चढणार होतो.
ते हळूहळू का बरं आले माहिती का?
हा ना.
चढताना आरवच्या आधी गेले, उतरताना मला भीती वाटली, सटकते का काय, सटकते का काय. एक तर अशी माती ना, मातीवर पाय सटकायचा माझा.
नाही का तिथे तिथे कसं का तिथे असं पडलो आज तुम्ही असं तिथं अर्ध्या डोंगरामध्ये
पण या बाय पाच मिनिटं चढायला आणि पाच मिनिटात उतरायला त्यांना दहा
हम्म.
का पाच ए बाप दहा मिनिटं चढायला, दोन मिनिटात खाली,
मिनिटात लय तिकडे.
वरती जायला जास्त वेळ लागला का खाली यायला जास्त वेळ लागला?
खाली यायला मला जास्त वेळ लागला.
मला वरती जायला.
वरती जायला किती दम लागला, खाली यायला कसा स्पीडने पळत माणूस? हा.
हा.
अप्पा आहे बुसाची स्पीड. हे बा हे बा
आरवलाय ना वरती चढला ना तेव्हा त्याला लेट म्हणजे एक सहा सात मिनिटं लागले त्याला वरती जायला, आणि खाली यायला ना त्याला दोनच मिनिटं लागले.
हम्म.
हे बा माझी स्पीड.
आणि अर्पिता तर उलट आहे.
बस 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 बस. अरे
बस बस
सरडा होता तिथं वरती किती मोठा,
बस.
कुठे बरं झालं पडलो मी.
तेव्हा तिथं झाड
पाहिजे तो प- चाल ना सरडा पाहिजे तो तिथं पाय.
कुठे?
हो लय लाल जरत आहे.
तिथे पाय झाड पाय.
ओ ओ my God,
दिसला का?
हा हे काय हे ते.
मग
झाडाने फूक मारल्या, अंधार होता बरं का.
हम्म. तो पळाला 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 गेला तो पळाला.
अय, अय, इकडे ये.
हम्म.
पाहिलं ना किती कांड करतो हा.
आज तो काय आज दिवस नाही वाटते. हा
अरे बरं झालं, तो चांगला होता नाही तर.
हा आज तो दिवसच नाही वाटत आहे ना.
फॅमिली असती मग.
त्याच्या डोक्यात बसला असता मग. हा आज
हा चालूच आहे.
हा आमुषा आहे.
हम्म.
अरे काय आमुषा आमुषा करते, चला निघा.
चल रे निघ, चल चल निघ, चला चल चला निघा,
काय आमुषा आमुषा करते, निघा. प्रत्येक दिवस सारखा असतो. चल निघ रे.
बस गाडी चल.